आज आमच्या शाळेचं भूमिपूजन गावातील पदवीधर महिलांच्या हस्ते घेऊन आम्ही शाळेचा पाया रचण्यासाठी पदवीधर महिलांचा सहभाग याच्यामध्ये असावा यासाठी हा छोटासा प्रयत्न केलेला आहे. निश्चितच याच्यामधून आमची शाळा जिल्ह्यामध्ये नव्हे तर राज्यामध्ये एक आदर्शवत शाळा निर्माण करण्याचा आमचा सर्व गावकऱ्यांचा मानस आहे. या निमित्तानं एवढं मी सांगू शकतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केंद्र शाळा वहागाव या ठिकाणी या गावचे माननीय सरपंच बाबा आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व या ठिकाणचे शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक आणि ग्रामस्थ, पालक आणि सर्व पदवीधर महिला यांच्या उत्कृष्ट अशा सहभागातून या शाळेच्या भूमिपूजनाचे अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं कामकाज या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. अतिशय मानाचा दर्जा इथं महिलांना देऊन त्यांच्या हस्ते या शाळेचं भूमिपूजन करण्यात आलेलं आहे. निश्चितच मी या ठिकाणी सांगू शकते की यत्र नारी यत्र पूज्यन्ते तत्र रमंती देवता या उक्तीप्रमाणे निश्चितच महिलांच्या सहभागातून ही शाळा उत्तम प्रकारे उच्च स्तरावर जाईल आणि उत्तम प्रकारे इमारत उभा राहून चांगल्या प्रकारचं कार्य या ठिकाणी संपन्न होईल आणि विद्यार्थी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे उच्च स्तरापर्यंत जातील याची या ठिकाणी मी आश्वासन देते. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा मी सांगेन की पेलण्या ज्ञानाचे हे नवदृश्य झिजवू आम्ही आमुच्या आयुष्य, नेऊ पूर्णत्वास आपुल्या इच्छा, हव्यात फक्त सर्वांच्या शुभेच्छा, हव्यात फक्त सर्वांच्या.